नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी सुपरवायझर आणि अंगणवाडी मुख्य सेविका अंतर्गत भरती दोन हजार पंचवीस करिता नेमकं अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे. कारण बऱ्याच महिलांचे कोणी अंगणवाडी मदतनीस आहेत ज्या सरळ सेवेची प्रिपरेशन करतायत किंवा ज्या अंगणवाडी सेविका आहेत, तर त्यांच्याकरिता जे दोनशे बहात्तर पदांची अंतर्गतची शहरी भागाची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याची पुन्हा एकदा लिंक सुरू होणार आहे फॉर्म भरण्याची आणि काही दिवसामध्ये म्हणजे एक ते दीड महिन्यामध्ये तुमची परीक्षा टी सी एस कंपनी मार्फत अरेंज करणी केली जाणार आहे. तर आपल्याला कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त अभ्यास किंवा जी सरळ सेवेची एकशे अठ्ठावीस पदांची पदभरती होणार आहे त्याकरिता पण आपलं पार्ट टाइम जॉब असेल कोणी किंवा कोणा संसार सांभाळून अभ्यास करत असेल तर आपल्याला कमी वेळ मिळतो. कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त आउटपुट कसं मिळवायचं आहे, तुम्हाला दोनशे पैकी एकशे पन्नास प्लस मार्क कसे पाडायचे आहेत त्याकरिता आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. व्हिडिओला लाईक करायचा आहे, आपण जर नवीन असेल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर डबल अकॅडमीमध्ये दसऱ्यानिमित्त खास करून सर्व महिलांकरिता ऑफर आहे पन्नास टक्के. जे रेग्युलर बॅच आहेत अंगणवाडी सुपरवायझर सरळ सेवा असेल किंवा अंतर्गत, तुम्हाला दोन हजार रुपयामध्ये आपण एक वर्षाची व्हॅलिडिटी देत आहोत. यामध्ये टॉपिक वाईज एमसीक्यू असणार आहेत, पीवायक्यू आपण घेणार आहोत, टेस्ट सिरीज, ई बुक notes तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये मिळणार आहेत आणि तुमच्या वेळेनुसार लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये लेक्चर असणार आहेत. आणि जे बऱ्यापैकी जे लाईव्ह लेक्चर आहे ते आपण संध्या दुपारच्या नंतर म्हणजे चारच्या नंतरच तुमच्या अरेंज केलेले आहेत, तर तुम्हाला तो एक बेनिफिट असणार आहे. तुमचं जॉब संपल्यानंतर तुम्हाला लाईव्ह स्वरूपामध्ये पाहता येणार आहे. तर हे आयसीडीएस संगणक पोषण अभियानासहित सगळे विषय अगदी बेसिकपासून शिकवले जाणार आहेत. याच्या नोट्स पण आपल्याकडे अवेलेबल आहेत, प्रिंटेड नोट्स पण आपण तुम्हाला देणार आहोत. तर हे सगळं मिळवायचं असेल किंवा बॅच जॉईन करायची असेल तर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे, या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. तर आपला जास्त वेळ न घेता बघा या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझर परीक्षा अंतर्गतची दोनशे बहात्तर ची पदभरती आहे, तिची मार्च मध्ये जाहिरात आली होती, परत स्टे मिळालाय, परत स्टे उठलेला आहे. न्यायालयाने जे आदेश दिलेला आहे की वयोमर्यादा वाढवली आणि जे एज्युकेशन क्रायटेरिया तो पण कमी केलेला आहे. त्या दोनशे बहात्तर पदाकरिता काही महिलांनी फॉर्म भरलेत, काही महिलांचे राहिलेले आहेत, त्यांनी पण आता त्यांच्याकरिता नवीन लिंक सुरू होईल. आणि त्यासोबतच ग्रामीणची दोनशे अठ्ठावीस पदभरतीची जाहिरात येणार आहे. ज्या अंगणवाडी सेविका आहेत ग्रामीण भागामध्ये कार्यरत, ज्यांना दहा वर्ष कंप्लीट झालेले आहे, ज्यांचं बारावी शिक्षण झालेले आहे, उत्तीर्ण झालेले आहेत, त्यांच्याकरिता ग्रामीणमध्ये एक दोनशे अठ्ठावीस, शहरीच्या दोनशे बहात्तर ऑलरेडी आलेले आहेत आणि सरळ सेवेच्या एकशे अठ्ठावीस येणार आहे दोन हजार पंचवीस. म्हणजे पंचवीसला जाहिरात येईल आणि सव्वीसला तुमची एक्झाम होणार आहे. तुम्हाला तीन ते चार महिन्याचा कालावधी मिळू शकतो. तर या ठिकाणी आता जाहिरात नेमकी कधी येणार आहे, बऱ्याच तुमच्या समोर एकच प्रश्न असतो, अभ्यासापेक्षा नेमकी जाहिरातीचा तुम्ही वाट बघताय. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो आता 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 आचारसंहिता लागणार आहे नोव्हेंबर किंवा डिसेंबर, एकतर त्याच्या अगोदर येईल किंवा आचारसंहिता झाल्यानंतर संपल्यानंतर जाहिरात प्रसिद्ध होईल. परंतु तुम्हाला काय करणं गरजेचं आहे, अपेक्षित आहे आपल्याला की जास्तीत जास्त अभ्यास अभ्यास कव्हर होतोय का आपला तीन महिन्यामध्ये सर्व विषय, कारण विषय एवढे अवघड आहे तुमचे, अवघड म्हणजे व्हास्ट आहे सिलेबस. आयसीडीएस आहे, कम्प्युटर वाचावं लागणार आहे तुम्हाला, पोषण अभियान, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके मध्ये बरेच पाच ते सहा सब्जेक्ट आहेत. या सगळ्या विषयाचा अगदी आपल्याला डीपमध्ये अभ्यास करून जास्तीत जास्त मार्क कसे मिळवता येतील या दृष्टीने आपण सगळ्यात महत्वाचं असणं गरजेचं आहे. आपल्याकडे तो सिलेबस माहिती असणं गरजेचं आहे. नेमका अंगणवाडी अंतर्गतला कोणता आहे, सरळ सेवेला कोणता सिलेबस आहे आणि आतापर्यंत जे पेपर झालेले आहेत दोन हजार चौदा पासूनचे ते आपल्याकडे अवेलेबल आहेत. चौदा ते चोवीस पर्यंत, म्हणजे मागच्या वेळेस जे एकशे दोन पदांची जाहिरात आली होती त्याची परीक्षा झालेली आहे फेब्रुवारीमध्ये, ती टीसीएस कंपनीमध्ये टीसीएस कंपनी मार्फत घेण्यात आली होती. त्याचे पण आपल्याकडे विथ एक्सप्लेनेशन पेपर आहेत किंवा important topic topic wise M C Q आपण काढलेले आहेत, जे की बऱ्यापैकी जसे तसेच परीक्षेमध्ये आलेले आहेत आपल्या नोट्स मधनं. ह्या तीन गोष्टी आणि ही एक चौथी जी गोष्ट आहे अत्यंत महत्वाची, बेस्ट बुक लिस्ट, पुस्तक यादी माहिती असणं गरजेचं आहे. म्हणजे मार्केटमध्ये एका विषयाकरिता भरमसाठ पुस्तकं आहेत, परंतु नेमकं पुस्तक कोणतं वाचायचंय, कोणत्या नोट्स रेफर करायच्या आहेत, जेणेकरून त्या नोट्समध्ये आपण जे वाचतोय तेच परीक्षेमध्ये येणार आहे किंवा नाही, याकरिता तुम्हाला योग्य मार्गदर्शनाची गरज आहे. तर हे सांगितलेलं आहे, ह्या चार गोष्टी आपल्याकरिता अत्यंत महत्वपूर्ण आहेत. सिलेबस आपल्या हाताने स्वतःच्या हँडरिटन मध्ये लिहून काढायचा आहे. पीवायक्यू कलेक्ट करायचे नसतील तर मागा मागून घ्या, एमसीक्यू च पण आपल्याकडे रेडी आहे. आणि पुस्तक यादी मी सेपरेट व्हिडिओमध्ये अगदी एका विषयासाठी मॅक्झिमम दोन पुस्तकं तुम्हाला किंवा नोट्स रेफर करणार आहे. आणि त्यानंतर सगळ्यात महत्वाचं आलेला आहे जो व्हिडिओ आपण करत आहोत, अभ्यासाचं नियोजन नेमकं काय कसं करायचं आहे. बघा आता आपण जर बघितलं तर या ठिकाणी सत्तर ते पंच्याहत्तर टक्के ज्या महिला भगिनी आहेत त्यांचे जे मॅरिड आहेत आणि काही मॅरिड असून जॉब करतायत, अंगणवाडी मदतनीस आहेत, सेविका आहेत किंवा दुसरा जॉब करत असतील, तर त्यांच्याकरिता दिवसातील चार ते पाच तास तरी मिळू शकतात अभ्यासाकरिता. म्हणजे सकाळचे दोन तास असतील किंवा रात्रीचे तुम्ही दोन तास या ठिकाणी काढू शकता. तर या चार तासामध्ये तुम्हाला किती विषय दिलेले आहेत आपले, सहा विषय आहेत आणि सब जर सब्जेक्ट जर पकडले आपण तर किती दहा ते बारा होतात. मग दर आठवड्याला नियोजन करायचं आहे की मी आठ दिवसामध्ये फक्त दोनच विषय कंप्लीट करणार आहे. होतात सकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला जो अवघड विषय जातो तुम्हाला तो रीड करायचा आहे आणि रात्रीच्या वेळेमध्ये तुमचे जे वीक म्हणजे स्ट्रॉंग आहेत, जे तुम्हाला सोपे जात आहेत, गणिताची प्रॅक्टिस करा, बुद्धिमत्तेची प्रॅक्टिस करा किंवा पेपर रिडिंग करा, करंटचं न्यूज वाचा तुम्ही. ओके, या गोष्टी करायच्या आहेत. म्हणजे तुम्ही जे सोमवार ते शुक्रवार करणार आहात त्यानंतर शनिवारला तुम्हाला रिव्हिजन करायचे आहे आणि जो तुम्ही वाचले सोमवार ते शुक्रवार पर्यंत सगळं परत परत रिवाइज करणं गरजेचं आहे, नाहीतर पुढे पाठ आणि मागे सपाट अशी परिस्थिती नको व्हायला. आणि त्यानंतर सगळ्यात महत्वाचं, दर रविवारला तुम्हाला कोणताही कोणत्याही विषयाचा पेपर सॉल्व्ह करणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्ही तुमचं स्वतःचा अनालिसिस करू शकणार आहात की आपल्याला या ठिकाणी किती मार्क मिळू शकतात किंवा आपला अभ्यास किती झालेला आहे, त्यामधनं स्वतःचा अनालिसिस स्वतः करायचा आहे. कोणते पॉईंट आपले चुकलेले आहेत, कोणता टॉपिक आपला कन्सेप्ट क्लिअर व्हायचे बाकी आहेत, ते परत एकदा रीड करायचे किंवा सरांकडून किंवा मॅडम असतील त्यांच्याकडून समजून घ्यायचं आहे. क्लासमध्ये अगदी तुम्हाला चांगल्या प्रकारे ते समजून सांगतील. असं एकंदरीत तुम्ही केल्यानंतर हे असं कंटिन्यू दर आठवड्याला करायचं आहे नियोजन आणि अभ्यास कन्सिस्टन्सी सगळ्यात महत्वाची आहे. बघा, तुम्ही तीन ता तीन दिवस पाच तास अभ्यास केला आणि एक दिवस अभ्यास नाही केला की ते एकाच लेवलला येणार आहे. त्यामुळे डेली, आता मी चार तास सांगितले, तुमच्याकडून तीनच तास होत असतील, सकाळी दीड आणि संध्याकाळचा दीड, तर तीनच तास करा, परंतु प्रत्येक दिवशी तो अभ्यास झाला पाहिजे. सातत्य अभ्यासामध्ये अगदी महत्वाचं आहे. तुम्ही जेवढं वेळ देसाल, जेवढी मेहनत घेसाल, तुम्हाला निश्चितपणे या ठिकाणी जास्तीत जास्त आउटपुट दोनशे पैकी एकशे साठचा कट ऑफ लागलेला आहे, त्यापेक्षाही जास्त मार्क मिळू शकतात तुम्हाला. त्याकरिता सगळ्यात महत्वाचं मी सांगेल की मार्गदर्शन, आपण हुशार आहातच, परंतु आपला गॅप पडलेला आहे ग्रॅज्युएशन नंतर किंवा आपण सर्व्हिसमध्ये आहात, त्यामुळे पण आपलं बरेच काही विसरलेलं आहे. त्याकरिता आपल्याकडून कोणीतरी अभ्यास करून घेणं गरजेचं आहे. त्याकरिता आपण स्पेशल मेंटरशिप बॅचेस, सरळ सेवा असेल, अंगणवाडी किंवा अंतर्गत करिता मेंटरशिप बॅच स्टार्ट करत आहोत, स्टार्ट झालेली आहे. याच्यावरती पण ऑफर न नाहीये, परंतु ज्या ऑलरेडी बॅचला जॉईन आहेत त्यांच्याकरिता आपण जेवढी त्यांनी फी भरलेली आहे त्यातनं मायनस करणार आणि ज्यांनी नवीन आहेत, जे नवीन जॉईन होत आहेत त्यांच्याकरिता टोटल फी असणार आहे. रेग्युलर बॅचवरती फक्त ऑफर आहे. यामध्ये पर्सनल गायडन्स झूम मीटिंग माध्यमातून असेल किंवा कॉलवरती असेल किंवा दर आठ दिवसानंतर झूम मीटिंग अरेंज केली जाणार आहे. तुम्हाला वेगळा ऍप दिला जाणार आहे. त्यासोबतच दहा विद्यार्थ्यांमागे एक मेंटॉर, एक शिक्षक तुम्हाला गायडन्स करणार आहे. तर या सगळ्या स्पेशल मेंटरशिप बॅचचं गायडन्स घेण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉल करायचा. सगळ्यात महत्वाची गोष्ट राहिलेली आहे की तुमच्याकडून आठवड्यामध्ये प्रत्येक विषयातील चार चार टॉपिकवरती पेपर आपण अरेंज करणार आहोत. रात्रीच्या वेळेमध्ये तो आठ ते अकराचा वेळ असणार आहे, त्या वेगळ्या ऍपमध्ये सोडवावा लागणार आहे. कोणता विद्यार्थी किंवा कोणती महिला पेपर सॉल्व्ह करणार नाही ते आम्हाला इकडे ऍपमध्ये समजणार आहे. किती मार्क मिळतात त्यांना, मराठीमध्ये किती मिळतात, इंग्लिशमध्ये किती मिळतात, ते टॉप सब्जेक्ट वाईज आमच्याकडे मार्क येणार आहेत. त्यानुसार तुमची ग्रोथ आम्ही करून देणार आहोत. तर ह्या स्पेशल मेंटरशिप बॅचमध्ये सगळं काही अवेलेबल असणार आहे. ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता मी सांगितलं त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आपल्याला व्हिडिओ नक्की आवडला असेल लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला, जेणेकरून अशा स्वरूपाचे व्हिडिओ अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचणार आहेत. ओके, धन्यवाद.